नमस्कार मंडळी, व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपण दांडीला भंडाऱ्याला जात आहोत.
पायी पायी शिर्डीला जाऊया, पायी पायी शिर्डीला जाऊया.
म्हणजे गुरुपौर्णिमा आणि आज आपल्या या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आज आपल्या या साई परिवाराला 4 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्या भेटीसाठी आज आपल्याला परनाडेचे ग्रामस्थ श्री किशोरभाऊ यांची उपस्थिती आज आपल्याला प्रार्थनीय ठरलेली आहे. आणि मी आज त्यांना असं सांगेल की तुम्ही गेल्या वर्षी सुद्धा आम्हाला रामनवमीच्या पदयात्रेला 3 वर्ष सतत जे काही तुम्ही आर्थिक सहाय्य म्हणून अन्नदान जे देत आहे, खरोखरच सर्व दानामध्ये अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. आणि आज सुद्धा आपल्या गुरुपौर्णिमेच्या वर्धापन दिनी त्यांनी सुद्धा आज आपल्याला अन्नदान म्हणून भाजीपाला जो दिलेला आहे, खरोखरच त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचा या आभार मानण्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. आणि आज मी माझ्याकडून ऍक्च्युली उशिरा सर्वांना शुभेच्छा देत आहेत की आजचा पर्व म्हणजे गुरुपौर्णिमेचा, म्हणून मी माझ्याकडून आणि साई परिवाराकडून सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर. गु शब्द असा असतो की अंधकार आणि रू म्हणजे प्रकाश. अंधारातून प्रकाशाचा मार्ग दाखवतात ते असतात गुरु. गुरुला वयाची अट नसते, नात्याची जोड नसते आणि ज्याच्याकडे अगाध असं ज्ञान असतं आणि ते ज्ञान आपल्याला निस्वार्थीपणे देत असतात त्यांना असं गुरु म्हटलं जातं. आणि खरोखरच या जगामध्ये मोक्ष मिळवायचा असेल तर गुरु हा केला पाहिजे, पण त्या गुरुला ब्रह्मज्ञान आणि आत्मसाक्षात्कार झाला पाहिजे, असा गुरु आपल्याला करायचा आहे. आणि मी किशोर भाऊंचं या दिलेल्या आभाराबद्दल त्यांचं आभार मानण्यासाठी आमचे मंडळाचे सचिव श्री भरत घवारे यांना विनंती करतो की त्यांनी किशोर भाऊंचं शाल श्रीफळ देऊन आभार मानायचे आहेत.
साईनाथ महाराज की जय. आणि किशोर बाबूंचं पुन्हा पुन्हाच एकदा साई परिवारतर्फे आभार मानतो आणि असं सहभराट सुख समृद्धी नांदो ही सद्गुरू साईचरणी प्रार्थना करतो. ओम साईराम.
तुमचे सर्वांचे मी खूप आभार मानतो की तुम्ही मला इथे बोलावलं आणि हा सन्मान दिला, त्याबद्दल खूप ऋणी राहील मी तुमचा. आणि साईबाबा हे नाव घेताच एक आपल्या अंगात वेगळ्या प्रकारची ऊर्जा संचारते, हे सगळ्यांना तुम्हाला अनुभवलंच असेल तुम्ही. धन्यवाद. साई मित्र परिवार मंडळ दांडी उच्छळी यांच्या भंडाऱ्यामध्ये महाप्रसादाचा आस्वाद घेतला. तुमचा पण घ्या कॅमेरा.
साई बाबा की.
महाप्रसादाचा आस्वाद घेतल्यानंतर साई परिवार मित्रमंडळ दांडी उच्छळी यांच्यासोबत घेतलेलं क्षणचित्र.